जगभरात आपल्या कर्तृत्वाने छाप पाडणाऱ्या व्यक्तींची यादी जेव्हा जाहीर होते तेव्हा सगळ्यांचं लक्ष लागतं की यंदा कोण कोण यात स्थान मिळवणार. टाइम मॅगझिनने नुकतीच दोन हजार पंचवीस ची जगातील शंभर सर्वाधिक प्रभावी व्यक्तींची यादी जाहीर केली आणि यंदा ही यादी खूपच चर्चेत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, टेस्लाचे मालक एलॉन मस्क, बांगलादेशचे नोबेल विजेते मोहम्मद युनुस यांच्यासह जगभरातील दिग्गजांनी या यादीत स्थान मिळवलंय. पण यंदा एक खटकणारी बाब म्हणजे या यादीत एकाही भारतीय व्यक्तीचा समावेश नाही. तरीही भारतीय वंशाच्या रेश्मा केवलरमानी यांनी या यादीत स्थान मिळवून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलंय. चला जाणून घेऊया या यादीतील रंजक गोष्टी आणि रेश्मा यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रेश्मा केवलरमानी यांचं नाव ऐकताच तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोण आहेत या रेश्मा? तर ऐका, रेश्मा ह्या व्हर्टेक्स फार्मास्युटिकल्स या अमेरिकेतील बायोटेक्नॉलॉजी कंपनीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ आहेत. मुंबईत जन्मलेल्या रेश्मा वयाच्या अकराव्या वर्षी आपल्या कुटुंबासह अमेरिकेत स्थायिक झाल्या. त्यांनी बॉस्टन विद्यापीठातून वैद्यकीय शिक्षण घेतलं, हार्वर्ड बिझनेस स्कूल मधून मॅनेजमेंटची पदवी मिळवली आणि दोन हजार वीस मध्ये व्हर्टेक्सच्या सीईओ बनल्या. रेश्मा यांच्या नेतृत्वाखाली व्हर्टेक्सने C R I S P R या तंत्रज्ञानावर आधारित सिकल सेल आजारावरील औषधाला अमेरिकेच्या एफ डी ए कडून मान्यता मिळवली. हा एक ऐतिहासिक टप्पा. यामुळे रेश्मा यांनी बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रात आपलं नाव कोरलं आणि टाइमच्या यादीत त्या एकमेव भारतीय वंशाच्या महिला ठरल्या. त्यांचा हा प्रवास प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहे, नाही का? टाइम मॅगझिनचं हे वार्षिक यादीचं सेलिब्रेशन असतं, जिथे जगभरातील लीडर्स, टायटन्स आणि आयकॉन्स यांना सन्मानित केलं जातं. यंदा या यादीत बत्तीस देशातील शंभर प्रभावी व्यक्ती आहेत. यात डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह त्यांच्या प्रशासनातील सहा व्यक्ती आहेत. असं दोन हजार नऊ नंतर प्रथमच घडले. याशिवाय ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर, नोबेल विजेते मोहम्मद युनुस, अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे यादीतील सर्वात तरुण व्यक्ती आहे बावीस वर्षीय जलतरणपटू लिओन मार्चंट, तर सर्वात वयस्क आहेत मोहम्मद युनुस. आणि हो, डोनाल्ड ट्रम्प यांनी सलग सातव्या वर्षी यादीत स्थान मिळवलंय, तर एलॉन मस्क यांचं नाव सहाव्यांदा आलंय. Mark Zuckerberg, Serena Williams, Simone Biles यांच्याही नावांनी यादीत रंगत आणली आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आलिया भट आणि साक्षी मलिक यांनी टाइमच्या यादीत स्थान मिळवून भारताचं नाव उंचावलं होतं. पण यंदा यादीत एकही भारतीय नाही, ही खरंच खटकणारी बाब आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंही नाव यादीत आलं होतं, पण यंदा शी जिनपिंग यांच्यासारख्या दिग्गजांनाही यादीत स्थान मिळालेलं नाही.
कारण टाइम फक्त त्या व्यक्तींना स्थान देतं ज्यांचं कार्य त्या वर्षी जगभरात चर्चेत राहिलेलं असेल. रेश्मा केवलरमानी यांचा प्रवास हा प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. मुंबईच्या गल्लीतून अमेरिकेतील बायोटेक्नॉलॉजीच्या शिखरापर्यंतचा त्यांचा हा प्रवास दाखवतो की मेहनत आणि जिद्द यांच्या समोर काहीही अशक्य नाही. त्यांनी सिद्ध केलं की तुमच्या मुळाचा अभिमान ठेवूनही तुम्ही जागतिक पातळीवर यश मिळवू शकता. टाइमची ही यादी दरवर्षी आपल्याला नव्या चेहऱ्यांची आणि त्यांच्या कर्तृत्वाची ओळख करून देते. पण यंदा भारताचं नाव यादीत नसल्याने एक प्रश्न उभा राहतो, पुढच्या वर्षी आपल्यापैकी कोण या यादीत स्थान मिळवणार? कदाचित तुमच्यापैकीच कोणीतरी. काय वाटतं तुम्हाला? तुमच्या मते कोणत्या भारतीय व्यक्तीला पुढच्या वर्षी टाइमच्या यादीत स्थान मिळायला हवं? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.